हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तेरा जानेवारी वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी भोगी सुद्धा आलेली आहे. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण आपण साजरा करत असतो. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. याचे कारण म्हणजे सूर्य हा या दिवसांमध्ये दक्षिण ते उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो आणि त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होत असते आणि म्हणूनच या दिवशी स्वर्गाची दारं सुद्धा उघडली जातात असं म्हटलं जातं. तर यामुळे या दिवशी केलेले पुण्यदान उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी मानले जातात. यावर्षी भोगीच्या दिवशीच ही शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि या पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं म्हटलं जातं. तर या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व दिलं जातं आणि ही पौर्णिमा वर्षातली पहिलीच आहे. तर या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करणं आणि दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा ही उद्या तेरा जानेवारीला असणार आहे. या दिवशी स्नान आणि दानासह भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णू यांची पूजा केल्यामुळे सर्व संकट आणि पापांपासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धीही नांदत असते. तर अशा या पौर्णिमेचा प्रारंभ उद्या तेरा जानेवारीला सकाळी पाच वाजून तीन मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी चौदा जानेवारीला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशीच आपल्याला ही पौष पौर्णिमा जी आहे तर ती साजरी करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी सूर्यदेव आणि चंद्रदेवांची पूजा सुद्धा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू एका रात्रीत. यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. पुढील तेहतीस वर्षात धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, तर कोणत्या वेळेत अर्पण करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे. तर ही शाकंभरी पौर्णिमा शाकंभरी देवीला समर्पित असते.
तर आता शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचाच एक अवतार मानला जातो आणि आई जगदंबा म्हणजेच एक अन्नपूर्णा मातेचाच अवतार आहे आणि म्हणूनच या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा अवश्य प्रत्येक घरामध्ये केली जाते. अन्नपूर्णा मातेच्या उपासनेने आपल्या जीवनामध्ये समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त होतं. अन्नाची देवी म्हणजेच माता अन्नपूर्णा भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. माता अन्नपूर्णा यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी हा एक दिवस जो आहे तर तो खूप विशेष असा मानला जातो. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला योग्य ते फळ मिळत नसेल, यश मिळत नसेल, सतत घरामध्ये धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडत असेल किंवा घरातनं अन्नधान्य हे नेहमी जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, त्याचबरोबर कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील, घरामध्ये सतत आजारपण असेल तर तुम्ही ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अवश्य अर्पण करा. तर तुम्हाला उद्या या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पांढरे तीळ हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. तसेच या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केलं जातं म्हणून तुमच्याकडे थोडंसं गंगाजल असेल तर अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल. तर या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपले सर्व वाईट कर्म, वाईट भोग, वाईट पाप हे नष्ट होतात आणि यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. सूर्यदेवाला अवश्य जल अर्पण करायचं आहे म्हणजे अर्घ्य द्यायचं आहे, कारण उद्या भोगी आहे आणि म्हणून आपण सूर्यदेवाची पूजाही करत असतो. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे बसण्यासाठी, तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर या मूर्तीवरती आपल्याला पाण्याने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकता किंवा श्री ओम अन्नपूर्णा देवैन महा या मंत्राचा जप करू शकता. यानंतर मूर्ती ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे, प्लेट घ्यायची आहे किंवा तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे, हळद आणि कुंकू मिक्स करून त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि त्यांनी तुम्हाला स्वस्तिक या तामणामध्ये काढायचं आहे. यानंतर तुम्हाला त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, ज्याला आपण तांदूळ म्हणतो. फक्त हे तांदूळ घेताना चांगले घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यानंतर आपल्या उजव्या हाताने पाच बोटांच्या सहाय्याने आपल्याला हे तांदूळ माता अन्नपूर्णेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण करत असताना सुद्धा ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की त्या अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येतील एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत.
जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उजव्या हाताच्या करंगळी जवळचं बोट म्हणजे अनामिका मधलं बोट आणि मधलं बोट आणि अंगठा या तीन बोटांच्या साहाय्याने ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करत असतो तर अशा या तीन बोटांच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे तांदूळ अर्पण करू शकता किंवा पाच बोटांनी केलं तरीही चालेल. तांदूळ अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला देवीला एक नैवेद्य दाखवायचा आहे जो की या दिवशी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे हिरव्या पालेभाज्या बघा, शाकंभरी देवीला पालेभाज्या फळं जी आहेत तर ती नैवेद्य म्हणून अर्पण केली जातात आणि म्हणूनच आपल्याला अन्नपूर्णा मातेला ताजी फळं जी असतात तर ती नैवेद्य म्हणून ठेवायची आहेत. त्यामध्ये काकडी जी आहे तर ती तुम्हाला अवश्य ठेवायची आहे. एका ताटामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारच्या भाज्या फळं ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरामधनं उचलायची आहे, तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायची आहे आणि तुमचा गॅस आहे तर गॅस जवळ तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची पूजा करायची आहे, तुमच्या गॅसची पूजा करायची आहे आणि तिथेच या भाज्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी, त्याचबरोबर खाल्लेल्या अन्नातनं विषबाधा होऊ नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर शक्य असेल तर संपूर्ण दिवसभर अन्नपूर्णा माता तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे. ईशान्य किंवा उत्तर कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि या पालेभाज्या आणि ज्या फळं तुम्ही घेतलेली आहे तर ती घरामध्ये तुम्ही खायला वापरू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्तीच्या वाटीमध्ये तुम्ही नेहमी तुमच्या देवघरामध्ये ठेवता. आपण जे तांदूळ अन्नपूर्णा मातेला अर्पण केलेले आहेत त्यातले तांदूळ तुम्हाला तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. बाकीचे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या वाटीमध्ये ठेवून अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये नेहमीच्या जागेवरती ठेवून द्यायची आहे. आता अन्नपूर्णा माता आधी तांदळामध्ये ठेवलेली असते तर ते तांदूळ तुम्ही काय करायचं आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि त्यातले थोडेसे तांदूळ तुम्हाला भात शिजवताना भातामध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा माता ही खूप महत्त्वाची मानली जाते आणि म्हणूनच पहा, जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा मुलगी माहेरहून सासरी जाते तेव्हा सासरी जाताना मुलीला अन्नपूर्णा माता आणि गणपती बाप्पांची मूर्ती दिली जाते. कारण मुलगी ज्या पण घरामध्ये जाईल त्या घरामध्ये माता अन्नपूर्णेच्या रूपात जाईल आणि तिच्या कृपेने घरामध्ये धनधान्य संपत्ती ही कधीही कमी पडू नये यासाठी आई वडील त्या मुलीला सासरी पाठवताना तिच्यासोबत अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असतात आणि म्हणूनच प्रत्येकाच्या घरामध्ये ही मूर्ती असतेच. त्यामुळे उद्याच्या दिवशी सर्वांनी हा एक उपाय अवश्य करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेलच तर तुम्ही एक सुपारी घेऊ शकता आणि सुपारीच्या रूपामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजाही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.